नमस्कार मंडळी, आज आपण मोदकासाठी लागणारे सारण परफेक्ट प्रमाणात कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. सारण चवीला खूप छान लागतं. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. इथे मी 2 वाटी ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ खिसून घेतलेला आहे, जायफळ घेतलेला आहे आणि खसखस घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण गॅसवर कढई ठेवायची आहे. शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची. त्यामध्ये 1 मोठा चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप छान तापलं की त्यामध्ये 2 वाटी ओलं खोबरं घालायचं आहे, 1 वाटी गूळ घालायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे व्यवस्थित 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तुपावर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गूळ आणि ओलं खोबरं व्यवस्थित असं मिक्स होईल. हे बघा, 2-3 मिनटं छान असं परतून घेऊयात आपण. मस्त असं आपलं हे गूळ आणि खोबरं मिक्स झालेलं आहे. मोदकाचे सारण करताना शक्यतो गूळ खिसून घ्यायचा, म्हणजे तो पटकन असा विरघळला जातो. आता 2-3 मिनटं परतल्यानंतर आपल्याला फक्त 2 मिनटं वाफ आणायची आहे, जेणेकरून आपला गूळ आहे तो व्यवस्थित असा विरघळला जाईल. तुम्ही पाहू शकता 2 मिनटं वाफ आलेली आहे. आता पाहूयात आपण आपला गूळ विरघळलेला आहे की नाही. मस्त असा आपला गूळ विरघळलेला आहे. हे बघा, आता फक्त 1 मिनिटभर आपण छान असं परतून घेऊया, म्हणजे आपलं गूळ आणि खोबरं छान असं एकजीव होईल, आपलं सारण मस्तपैकी तयार होईल. 1 मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे. अगदी पटकन होतं हे सारण, पण चवीला इतकं भन्नाट लागतं म्हणून सांगते. कधी तुम्ही ओलं खोबरं वापरून सारण केलं नसेल तर नक्की ट्राय करा. हे बघा, मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, छानच. तुम्ही पाहू शकता किती छान असं अगदी सुटसुटीत असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये जायफळ पूड घालूया. इथे मी जायफळ खिसून घेतलेलं आहे. तुम्ही जर जायफळ घालत नसाल तर विलायची पावडर घातली तरी चालेल. आणि इथे मी भाजलेली खसखस घालते. खसखस घातली की मोदक खाताना दाताखाली खसखस येते आणि खूप छान चव लागते, त्यामुळं खसखस आवर्जून घाला. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अगदी सुटसुटीत असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान. आता गॅस बंद करूया. अगदी मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. मोदक कोणतेही असो, अशा पद्धतीने नक्की सारण तयार करा आणि बाप्पासाठी मोदक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.